Hello friends, welcome back to the new video. आणि आजचा दिवस खूप स्पेशल आहे माझ्यासाठी, कारण ज्या ठिकाणी मी माझं 5 इयर्स एज्युकेशन कंप्लीट केलं आहे, which is Pune. So पुण्यामध्ये मी चाललो आहे खूप वर्षांनी, कमीत कमी दोन दोन वर्षांनी पुण्यामध्ये पुन्हा चाललो आहे मी. 2 वर्षामध्ये कधीच गेलो नाही, माझ्या मित्रांना भेटलो नाही आहे. तर आज जो दिवस आला आहे 9 नोव्हेंबर, की जायचं आहे मित्रांना माझ्या भेटायचं आहे. ॲक्च्युली एका मैत्रिणीची Wedding आहे, सो त्यासाठी चाललो आहे मी. प्लस माझ्या बाकीच्या मित्रांनाही मला भेटता येईल, थोडा टाईम स्पेंड करता येईल त्यांच्यासोबत आणि एक मेमरीज क्रिएट होतील माझ्या. तर त्यासाठी मी आज चाललो आहे पुण्याला, नांदेड सिटी. ॲक्च्युली ती she is live in the Nanded city, but Nanded सिटीच ना, पण Wedding खडकवासला साईडला आहे. मला काय माहीत नाही लोकेशन नीट किती, सर्च करेल नंतर जाऊन मी तिथे. पण ॲक्च्युली आधी मला जायचं आहे माझ्या रूममध्ये, जिथे मी 3 वर्ष, तीन ॲक्च्युली 4 वर्ष जिथे मी स्पेंड केली माझी लाईफची, जिथे मी स्टडी केलं आहे, तर त्या ठिकाणी जाणार आहे. ज्या कॅम्पसमध्ये राहिलो मी, सिंहगड कॅम्पसमध्ये, तिथे जाणार आहे. तर खूप एक्साइटमेंट झालं आहे मला की मला तिथे जायचं आहे जो. आणि मी एकटाच आहे, कारण माझ्यासोबत जो पार्टनर माझा येणार होता तो पडला आजारी शेट. त्याला आजच आजारी पडायचं होतं, तो आजारी पडलाय. मग आता मी एकटाच चाललो आहे. बाकी आता मी एक्सप्रेसला गाडी टाकेन आणि नाट निघेल पुण्याला. मी आता सध्या आपल्या टोल नाक्याच्या समोरच उभा आहे, बोललो इंट्रो करून घेतो आणि जाता जाता तुम्हाला काय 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 गोष्टी आहेत त्या सांगतो ना.
सो फ्रेंड्स, मी आता गाडी टाकली डायरेक्ट एक्सप्रेस वेला, मुंबई Pune एक्सप्रेस वे, कारण इझी पडतं जायला, रूट इझी आहे, ट्रॅफिक नसतं, नाही भेटत, तर भारी. आणि राईट साईडला एक रोड दिसतोय का, एक मिसिंग लिंक म्हणून एक नवीन रूट तयार होतोय, तो डायरेक्ट पुण्या साईडला निघेल. खालापूरमधून टाका गाडी आणि तुम्ही डायरेक्ट लोणावळ्याच्या पुढे निघा, तुम्हाला डायरेक्ट रूट कमी होईल तुमचा हा एवढा. तिथे इथे खूप ट्रॅफिक होते. तर मेनचा विषय आपला काय, आज जायचं आहे Wedding साठी आपल्या मैत्रिणीच्या, आणि आधी आपल्याला जायचं आहे आपल्या रूमवरती, फ्लॅटवरती. तिथे मित्र आहेत, फ्रेंड्स आहेत, मला भेटायचं आहे त्यांना. आणि जरा थकलो आहे तर जरा एक छोटीशी एक नॅप पण होईल आपली तिथे.
सो फायनली फ्रेंड्स, मी पोहोचलो आहे नवले ब्रिज, म्हणजे पुण्यामध्ये पोहोचलो आहे मी. आणि एकदम मस्त वाटतं मला, खूप दिवसांनी मी पुण्यामध्ये आलो आहे, तर खूप भारी अशी फिलिंग आहे. आणि पुण्यामध्ये असं जरा ह्युमिडिटी कमी आहे, सो तिथे चांगलं वाटतं, एकदम गारगार वातावरण असतो. तरी AC कमी केले मी, काय विषय नाही. आणि हा बघा हा नवले ब्रिज, आणि इथून गेलो का डायरेक्ट सिंहगड कॉलेज. आणि आपला तिथेच एक रूम होता छोटासा, तर तिथे जाऊ, आपले मित्र आहेत तिथे मस्तपैकी. सो फ्रेंड्स, आहे आता इथे आपलं आहे कॅम्पस इथे.
लेफ्ट साईडला सिंहगड कॉलेजचा आंबेगाव कॅम्पस. चला तर भेटूयात आपल्या फ्रेंड्सला. तो फ्रेंड्स, चालू आता आपण आपल्या कॅम्पसमध्ये आणि तिथं गाडी पार्क केली मी. आणि हा बघा, ही आपली बिल्डिंग, ते एवढी वर्ष घालवली कॉलेजच्या टायमात. आणि हा कॅम्पस आहे तो व्हाईट बिल्डिंग आणि पलीकडे पूर्ण कॅम्पसच आहे. ही झाडे आता वाढली, काय माहित काय विषय झाला या झाडीचा. सो फ्रेंड्स, मी ज्या 5 वर्ष ज्यांच्यासोबत घालवले माझे कॉलेजचे, ते माझे मित्र. हे बघा, आहे आमचा देवीदास डेव्हिल लाडका, हा सुशील, सुशील ब्रो आणि हा बघा हा श्रीनाथ. हॅलो, सगळे असे नटलेत कारण आम्हाला जायचं आहे एका मैत्रिणीच्या लग्नासाठी. आणि असं आताच घेतो तुला, बघ ना यश आहे बघ, हे दिसतंय का नाही दिसतंय ना? बरोबर आहे ना यश बाबा?
हॅलो भाई.
यश. आणि हा बघ, हा आमचा दर्पण शेठ. हा आता आम्ही असे एकदम मस्त तयार होऊन चाललोय खडकवासला, कारण तिथे लग्न आहे. चला.
सो फ्रेंड्स, ही इथे गाडी पार्क केली पर पुन्हा एकदा, कारण त्याच्या ऑपोजिट, एक्झॅक्ट ऑपोजिटला आहे हा स्नॅक्स कॉर्नर. इथे मी 5 वर्ष नाश्ता केला आहे आणि मला माहिती आहे इथली टेस्ट. आणि तुम्हाला एक रूट दाखवतो, समोरचा रूट आहे, तिथे माझा आहे सिंहगड कॉलेज BScचा आणि हा इथे कॅम्पस आहे.
सो फ्रेंड्स, आता मी इथं आपल्या नवले ब्रिजच्या इथं आहे. ॲक्च्युली माझे फ्रेंड्स गेले बाईकवरती, कारण नंतर लफडा नको त्यांना यायला, खूप लांब आहे लोकेशन, कारण खडकवासला जायचं आहे. सो मी चाललो आहे आपली कार घेऊन आणि ते डायरेक्ट बाईक घेऊन गेलेत पुढे. सो फ्रेंड्स, आता मी आहे बॅक वॉटर्सला आणि तिथे समोर आहे ना ते बघा तिकडे आहे खडकवासला डॅम. आणि आता इथे बॅरिकेड लावले, आधी नव्हते बॅरिकेड, ओपन होतं. रिच ॲट डेस्टिनेशन. हा बघा इथे एक फुल डीजे विजे आहे, गाडी लावायला जागा पाहिजे.
पोहोचलो आता आम्ही आणि आमची गँग चाललंय एंट्री करायला. कशी थाटात एंट्री करतात बघा. ये
एक नंबर, हे आमचे मेंबर.
कुटुंबाच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक स्वागत. या ठिकाणी सन्माननीय संभाजीनगरचे सामाजिक कार्यकर्ते सन्माननीय प्रकाशजी Katare आपल्या या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत.
Hello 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 hello, कसे आहात?
सन्माननीय विशालजी गायकवाड आपल्या या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत. सन्माननीय विशाल.
लाईफमध्ये फर्स्ट टाइम अशी Wedding अटेंड करतोय माझी फ्रेंडची, ऐश्वर्याची. सो खूप मस्त असा लॉन्स बुक केला आहे, खूप मस्त असं डेकोरेशन, लाईटनिंग. आणि डेकोरेशनमध्ये बघा छत्रपती शिवाजी महाराज, बौद्ध धर्म आणि बाबासाहेब आंबेडकर, खूप मस्त. सर्वात भारी ऐशूची आणि तिच्या मिस्टरची एंट्री होती, खूप मस्त एंट्री बघा पुढे.
डेकोरेशन मस्त आहे. तुला असं वाटतं बाबा डेकोरेशन? छान आहे, मस्त आहे. एंट्री बाय एंट्री, एंट्री कशी वाटते? आयुष्याच्या आजी भेटायला आले पोरींना. व्हिडिओग्राफर आमचे <laughs> राधिका व्हिडिओग्राफर.
वा वा वा, क्लास फिरतोय. मोर मोर आयला भारी आहे. कसं वाटलं? जाऊ दे. हा बघा आपला भाऊ ऋषा, ऋषा आणि तो सिद्ध्या बाबा ट्रेनर आहे, ट्रेनर आहे ना रे सध्या. बॉडी बघा भावाची माझ्या आहे. ऋषा, ऋषाने एक मेंबर नाही आणला, बायकोला नाही घेऊन आला ऋषा फक्त. हा, दोन पोरग पण आहे. काय बोलतो बाकी? नाही भाई, टाकणार आहे.
माझ्यामुळे रीच मिळेल.
एक नंबर ऋषा, एक नंबर.
सुखा सद्धम्मदेशना सुखा संघस्य सामग्री.
सो फ्रेंड्स, रेडी का? रेडी का? Ready ready? Sayali ready का? अरे झालं.
खूप आपला महत्वाचा आहे. त्यांच्या आयुष्याचं आपल्या हातामध्ये आहे.
सुशील रेडी?
ते भवितव्य आपल्या आशीर्वादाने संपन्न होणार आहे.
Ready ready ready.
तर मी विनंती करतो, कृपया जय मंगल अष्टगाथा या ठिकाणी होत आहे, कृपया लवकर.
हे बघा, हिचा स्नॅप पहिले पडलाच पाहिजे.
तू आणि मी
मोस्ट स्ट्रिक किती आहे तुझी?
तुटल्या सगळ्या.
नाही.
होती 5000 होती, तुटली.
5000 स्ट्रिक बघा, 5000 स्ट्रिक झाले पोरीच्या.
साउदंतं गिरिमेखलं
ए, बोल ना, बोल ना, बोल बोल ना ऋषा. हॅलो, मंगला सगळे येतात ऋषाला. बोल ना, बोल. <laughs> त्याला माहिती आहे, एक्सपिरियन्स माणूस आहे आमच्यातला हा एक. ती श्रद्धा आणि आता ती तिथं आयुष्य कोणाला?
तेव्हा लॉकडाऊन मध्ये झालं ना, आता परत.
लॉकडाऊन झालं तर परत बनवायचं, रिसेप्शन करू आपण परत.
नाही, प्रॉपर लग्न करायचं.
destination wedding परत बॅचलर पार्टी.
मोखां सुखां अधिगमीय नरो सपय्यो नरो सतय्य नरे सतय्य मंगळसूत्र परिधान. आशीर्वाद येत आहे, लगेच आशीर्वाद. सर्वांनी हात जोडा. भवतु सर्वमंगलम रक्षन्तु सर्व देवता.
झालं झालं झालं.
सर्वांना विनंती, भोजन घेतल्याशिवाय कोणीही जाऊ नये. केलेलं आहे, सोय केलेलं आहे.
या व्हिडिओ
कृपया महिलांनी आतमध्ये जेवणाच्या हॉलमध्ये जावा.
कधी आहे मग तुम्ही? हे आमचे मेंबर आहेत त्या व्हिडिओ मध्ये पण.
या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते आणि ज्येष्ठ मार्गदर्शक, युवराचे नेतृत्व स्वीकारणारे आदरणीय हिरालाल शेठ सहारे पाटील या ठिकाणी उपस्थित झाल्याबद्दल त्यांचं हार्दिक अभिनंदन, स्वागत.
अजिबात हे बघा आमचे मेंबर.
विकास भाऊ गायकवाड, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचं हार्दिक अभिनंदन, स्वागत.
अरे यार, हा आले आले. हे बघा आमचे मेंबर, बघा आमचे फ्रेंड. सो फ्रेंड्स, आता लाईनीत उभे होत आम्ही जेवणाच्या. आणि हे बघा, हे बघा आमचे मेंबर.
हाय,
हाय पोरू.
माझा हा फेस.
अरे यार, नाही नाही टाकणार मी
Cancel, cut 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 कर देना, कट कर देना, ये कट कर,
माझी मैत्रीण.
नको आधी ती तिला कट करू.
कट कट कर दे. हिला नाही, तिला कट कर.
नाही करायचं आम्हाला.
अरे नाही, आम्ही तो हे बघतोय ग, तो गोल गोल फिरवतोय रुमाली रोटी. सर्वात जास्त खुशी त्या श्रीनाथला झाले.
तो घुसलाय तो, तो घुसलाय तो, तो मुलगा
तू बघ घुसलाय मध्ये.
मित्रांना मागं सोडून, मित्रांना मागं सोडून,
घुसलाय, तो घुसलाय तो.
भूक लागली होती खूप त्याला, आता गेलाय.
एकटा दोन ताट खाणार आहे तो.
बिचारे मित्र मागे सोडून.
सगळ्यांना भूक लागली जेवढे आहेत तेवढे. बोल ना काहीतरी, काहीतरी बोला.
कट करा, कट करा.
ये कट कर देना.
सो फायनली फ्रेंड्स, अख्खा ग्रुप आमचा आता बसलाय जेवायला.
एकदम छान जेवण आहे.
टेस्ट ज्यांनी ज्यांनी टेस्ट केलाय त्यांना माहिती आहे. अजून आम्ही हा हे बघा मेंबर बघा आमचे, कट कट सगळे मेंबर जेवतायत. आणि हे आपली प्लेट, ही गाडीची चावी बघा, राधिकाच्या गाडीची चावी. रिमोट वाले असतात हे बघ, हे बघ ही कशी आहे बघ, ही बघ, ही कशी आहे बघ. रिमोटच आहे. कोण बोल पॉवर बँक
रिमोट म्हणजे आज वाटे घरातला रिमोट आणलाय.
आहे ना राधिकाच्या गाडीची.
अजून अजून बारीक नाही भेटली का तुला?
हा अजून अजून एवढी एवढीशी घ्यायची ना छोटीशी. आईस्क्रीम वाले बघा, हे बघ आईस्क्रीम खाऊन चाललंय यांचं. ट्रेनर जिमचा ट्रेनर आईस्क्रीम खातोय आणि स्टुडंटला सांगतोय आईस्क्रीम नका खाऊ, जंक फूड नका खाऊ. हे फोटोत घ्या.
राधिका, हात पुढे घे.
अरे हे द्या ना, मुंबई द्या तिला.
ते नंतर द्यायचं.
आयशू हाय, लक्षात ठेव आलतो म्हणून. ए यार.
अरे, आता ती चेंज करून येणार. मागे चला, आपले फोटो काढ. आपले फोटो काढायचे.
अरे माहिती आहे, मग मी काय बोललो? आयशू हाय बोललो, हाय बोललो, हाय हाय. आईच्या गावात रे. आता ट्रिप. ए हे पकड, हे हे चला ना, फोटो काढू यार. सो फ्रेंड, तिथे चाललाय फोटोशूट आमचा, फोटोशूट मेंबर. हा,
माझ्या मम्मीला ब्लॉग मध्ये घे.
तुझी मम्मी तू इंट्रोड्यूस कर.
काय इंट्रोड्यूस करू?
जा तिथे, मग मी व्हिडिओ काढतो ना.
नाही. ही माझी मम्मी.
काय बाय.
अजून काय बोलू? हाय म्हणा, तुम्ही YouTube वर येणार आहे आता.
हा ही
मला नाही कळलं, म्हणजे मला काय वाटलं फोटो काढ.
<laughs> ब्लॉग काढतोय, सगळेजण येणार.
ब्लॉगर आहे तो आमचा.
फिटेक्स फिटेक्स चेंज झालं नाव, चेंज नाव, Tanmay unfiltered. सगळ्यांनी फोटो काढले.
Coming soon.
काय कमिंग सून?
मी पण येणार आहे ब्लॉगिंग करायला.
आ माझ्या याचं सांगून टाकलंय तिने. इथे फोटोशूट चालू आहे. सो फ्रेंड, मी चाललो आता, मी रजा घेतोय कारण फोटो काय दुल्हन बरोबर भेटणार नाही. चला, मी आज रजा घेतोय.
Bye bye bye.
Bye.
ये ना प्रिये.
मी तिला बोलव प्रियेला फोटो काढायला. <laughs> Bye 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 bye, see you, see you, bye.
bye.
मी चाललो, bye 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 Aditi, bye.
jacket देऊन जा आम्हाला.
डेवल्या bye. काकी चला, येतो आम्ही, बाय, नमस्कार, चला बाय.
अच्छा, संस्कारी मुलगा आहे ना, बर.
ए व्हिडिओ पकड, ब्लॉग काढ, व्हिडिओ काढ, पकड.
10:30 झाले होते, मी निघालोच होतो. तनिष भेटला, ते बोलले की झाले रेडी, तू येईल
ए, चालू आहे व्हिडिओ, व्हिडिओ चालू आहे.
हा, चल चल.
10-15 मिनिटात. तर थांबलो मी थोडा आणि ही एंट्री तिची.
तरी तो इंटरनॅशनल गेलाय ना, कुस्ती पटू आहे भाई, एक नंबर खेळतो.
हे आवरलं की दाजीनी.
नॅशनल पण गेलाय, इंटरनॅशनल पण गेलाय. हे ऐकर हाय. <laughs> सो फ्रेंड्स, आता झालंय सगळं तयार होणे. बघा दर्प्या आणि आमचा श्रीनाथ. आता मी चाललो भावा, जाम मजा आली भेटून.
हळू जा.
आणि आमचे जरा मेंबर बाकीचे आहेत, ते काय करतायत, फोटो काढतायत ना.
त्याचे फोटो काढतायत.
ठीक आहे, ते बिझी आहेत सध्या. तर मी आता रजा घेतो आणि निघतो. जाम मजा केली, एन्जॉय केला आम्ही. काय बोलता हो?
एकदम मस्त.
कारण 2 वर्षांनी भेटलो रे.
हो, खूप.
बाकीचे आमचे मेंबर जरा बिझी आहेत तिकडे. आता त्यांना पण घेतला असता मी. ते तिथे आहेत समोर, ते बघा, हे बघा, हे समोर तिथं चर्चा चालू. अरे आजी, आजीशी बोलतायत. ठीक आहे, आजीशी बोलतायत, बोला बोला. होय, चला बाय बाय.
चला, बाय बाय.
बाय, भेटतो. भारी वाटला भेटून तुम्हाला सगळ्यांना.
भेटू नंतर आता आपण. निघायचं ना आपण?
येस येस, चले.
आलो मी पण, आलो वडोदराला आलो मी पण.
हा, तू पण ये. चला बाय. सो फ्रेंड्स, मी आता निघालो तिथून शिवणेवरून वारजेला आलो. वारजेवरून आता मेन हायवेला लागलो आपल्या मुंबईला जाणाऱ्या, आणि तिथून मी आता एक्सप्रेसने जाईल. सो माझ्याकडे ना बॅटरी झाले कमी, तो मी आउटरो इथेच करतो. खूप मजा आली, खूप एन्जॉय केलं मी. खूप 2 वर्षांनी भेटतोय माझ्या फ्रेंड्सला पुण्यातला. जाम भारी वाटलं भेटून, एकदम बरं वाटलं. आणि आता जातो सरळ घरी. सो फ्रेंड्स, तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. Tanmay unfiltered असेच नवीन नवीन चांगले चांगले ब्लॉग तुम्हाला बघायला भेटतील. चलो, tata, bye bye. So friends, मी पोचलो आता घरी. ॲक्च्युली प्रॉपर घरी नाही पोचलो मी, आता यात्रेमध्ये चाललो आहे, साजगावच्या यात्रेमधून चाललो आहे घरी. आणि बघा यात्रा बघा, साडे किती वाजले, 12:30 झालेत आणि आता जस्ट पोचलो आहे मी घरी. आणि यात्रा तर झाली बंद बाबा, हां हे बंद, आता जाम भरलेले असेल, फुल बंद झाले बघा, काहीच नाही, दुकानं बंद. ही माणसं I think आता इथे झोपतील, बाकी काय करतील आपल्याला काही विषय माहीत नाही तो. सो या प्रवासामध्ये खूप मजा आली मला आणि मित्रांना पण खूप भेटलोय मी माझ्या, मस्त वाटलं. आणि यात्रेचा एक ब्लॉग करू आपण लवकरच, कारण आता घरची थोडी काम आहेत, घरचा कार्यक्रम आहे. कार्यक्रम झाल्यानंतर यात्रेतला जत्रेतला एक ब्लॉग येईलच आपल्या. So bye bye.